नमस्कार, तुमचं स्वागत आहे मानसी गवंडे ब्लॉगमध्ये. तुम्ही म्हणाल अचानक मी इकडे कुठे आली? मी आली आहे मालवणला, आमच्या गावच्या घरी आलेली आहे. आणि आजचा ब्लॉग काढायचा म्हणजे आज आम्ही झाडावरचे मँगो काढणार आहे ना धनश्री? केवढे आलेत आमच्याकडे यावर्षी आंबे. गेल्या वर्षी पण खूप होते, यावेळेला पण आंबे आम्हाला आमच्या फॅमिलीला पुरतील एवढे आंबे आलेले आहेत. चला तर मग दाखवते मी. हे बघा, एक टप्प भरून आम्ही पाठवलाय. हा बघा केवढा मोठा आंबा आहे. जाडू. हा धनश्री?
मांस.
आणि मेन काय माहिती आहे धनश्री, आंब्याचं झाड आहे आमच्या परड्यात इकडे, पण ही जी फांदी आहे ना चढायलाच मिळणार नाही आपल्याला, ती बाहेर आली आहे आणि इकडे कोण माणूस मिळत नाही काढायला. आता मग आमचे पप्पा काढणार. ॲक्च्युली नारळ पण काढायला पप्पाच जातात ना धनश्री. कोण म्हणणार नाही आम्हाला आम्ही मुंबईचे आहोत म्हणून. <laughs> हे आपलं काम नाही बोलतात ते, आम्ही मुंबईचे आहोत ना. काय पप्पा? हा, आम्ही जेव्हा हे घर घेतलं बघा, खूप काम आहे आम्हाला मस्त. बघा एवढे भेटले मी येईपर्यंत.
काढतोय आम्ही हळूहळू.
छान. श्री प्युअर गावठी झाले तर असू दे ग, गावाला. हे बघा एवढे सगळे नारळ का गेल्या वर्षी सोड म्हणजे काढून गेलो होतो, ते आता सुकवलेत. काढणार चप्पल नाही माझ्याकडे. आणि खूप पसारा आहे बघा. आम्ही आले सगळं आम्हाला हे उचलायचं आहे. धनश्री कसं काम होणार? होणार आहे मंजेरी, चल लवकर. कुठून? आ चल चल चल, आपल्या पप्पाने शिडी घेऊन बोलवलंय पूजा. फायनली मंजिरीने मी चाललोय.
इथेच थांबायचं
का? पप्पाला शिडी तिकडे नेऊन द्यायची आहे. मग ते वरती आंबे चढणार कसे पप्पा? हाय, प्युअर गावठी, प्युअर गावठी.
हा, ही बघा पूर्ण गावठी झाली आहे.
तुम्ही नेहमी आम्हाला मुंबईला बघता, आता अचानक आम्ही गावाला आलोय. चला तर स्वतःच्या झाडाला म्हणजे आलेले आंब्यांचे एक वेगळीच मजा आहे. हा धनू परत आलीस. येस मंजिरी, फायनली आंबे ठेवले वरती. हा हा मी येते नंतर वरती. मी पप्पाच तिकडे या पप्पांजवळ. हे बघ घड बघा आंब्यांचा, छोटा आंबा एक कोकोसाठी आहे ना, सांग कोको.
कोकोसाठी.
कोको आतून तुला छोटो मँगो आणलाय.
जाण्यापेक्षा हे बघ, एवढे आंबे भेटले. हा दुसरा टप आहे, है ना म्हणजे? घेऊन जा. गोल फिरून जाण्यापेक्षा. हा मंजिरी, पूजा पण आहे उभी तिकडे. नंतर दाखवते ना जशी.
ये.
नाही सोम, काय रे बाबा, सोमने तीन आंबे काढलेत. पप्पा, मी पण एक काढला. मी इथला जवळचा. चला. मी तर आमच्या इकडे परड्यात जाते, घरी जाते. समोर शेंग्यांची शेती केली. हाय वहिनी, झाली या अवतारात. अरे गावची माणसं अशीच कामं करणार शेतात, म्हणजे थोडीच आमच्यासारखं येणार आहेत. <laughs> तुमची लय मेहनत आहे खरं तर. एका वरी शेंगा. ओके, इकडे पप्पा आंबे काढतायत. मी माझ्या उंचीला लागते एवढे आंबे काढतो.
हळू काढ, गोल गोल फिरव.
<laughs> आता इथं मग बघा माझ्या हाताला आहे. काढू ना. एकीकडे आंबे काढणे चालू आहे, एकीकडे साफसफाई. म्हणजे काय आता कसं दिसतंय ते बघा, नंतर आम्ही सगळं क्लीन केल्यावर. काय का धनश्री, मंजिरी, साफ झालं ते पण व्हिडिओ. आपण किती मेहनत करतो इथे येऊन. हा तिसरा टप आहे. मंजिरी पुन्हा एकदा टप घेऊन आलेली आहे. क्रिकेटर मॅच आंब्या. चलो जा जा. चलो, तू हँगलोज घातलेस ते. ओ सगळी कामात व्यस्त आहेत. पप्पा तर बघ हैराण झालेत. पप्पांची दुसरी तिसरी कितवा टप आहे का हा? पाचवा असणार आहे. अजून ए धनुष, तिकडे नाही जाळायचंय, पण हे इथे जाळायचंय.
टप पाहिजे होतं. एकत्र ठेवायला
गज हलवल्यामुळे धनश्री सगळी मच्छर बाहेर आलेत. पूजा, धुरी करायला घे, चल. हे बघा, आम्ही ठेवलंय, त्याचा वापर आम्ही धुरी करायला वापरणार आहे. किती घेणार ह्याचं? किती घेणार?
कर पेट. रतांबे हिरवे हिरवे आलेले आहेत. बघू आता आम्ही जाईपर्यंत किती येतात. अशी मच्छर मारतात जराशी रॅकेटने. नाही, तुम्ही हिला पहिल्यांदा बघणार व्हिडिओमध्ये. धनाश्री असं बोलून काम करते बाबा येऊन गावाला ना आलेले सावा टप घेऊन. बघू मंजिरी किती वेळ येशील. सगळ्यात मोठं फळ सगळ्यात. मंजिरी, आपल्या सगळ्या प्रेक्षकांना सांग जे आपले व्हिडिओ बघतात त्यांना, आंबे खाऊ केव्हा ना. दुरी केली आहे पूजाने, एक नंबर.
Thank you. लय मस्त आहे.
ओके. मंजिरीने साफ करून इथे भरून ठेवलाय. थोडं दमाला होतं कारण सवय नसते. होईल होईल, जाळायला भेटणार नाही धनश्री, म्हणून पप्पा बोलले परडाच्या बाहेर टाकूया, कारण आंब्यांची झाड आहेत ना, त्याला धग लागेल. करताय
ते आहे ते समोर तेवढे काढ.
किती वेळ काढणार आंबे तुम्ही आता?
काढा होईपर्यंत.
ओके, आता काळं होत आलं,
थोडी मजुरी आहे ना आमची.
जवळजवळचे काढतायत. पप्पा शिडीवरून तो आंबा काढ नाही, पिवळा आलाय तो बघा वरती, कारण हळूहळू चहा वगैरे पिऊन आले. आता 6:30 6:45 होतील. जोपर्यंत काळोख होत नाही तोपर्यंत काम करायचं, मग घरात जायचं.
थेट मजुरी देणार नाही.
सोमचा अवतार बघा कसं झालाय. आंघोळ करा, आंघोळ करा. चला आता ट्रिक काढले, टेक्निक काढले. टपात ना भरवते. पप्पा आले, आंबे अर्धे काढून झालेत नाही. आता हे बाजूला बाजूला सोम बाजूला हो. सोम घाबरला आ. ते टप टप भरण्यासाठी त्याने बॅनर मध्ये सगळं भरलंय आणि तिकडे नेऊन जाळतो. तिकडे बाहेर जाळलंय. तुझे झालं का? काळ आलाय मंजिरी, काळ झालं. बस झालं, चल. आ लास्ट नाही, पप्पा झावळं काढतात आता.
काय करते मम्मी?
आता हे फेकून द्यायचं आणि हे ठेवणार. कोण पाहुणे आले तर पाणी तापायला मिळेल ना.
हा.
मी 2-4 तोडले, थोडं पप्पा आले. आता हे सगळं पप्पांचं काम आहे, मला पप्पा देत नाहीत काम करायला. पप्पा हे कोणासाठी आहे?
जे गरम पाणी लागणार कधी चुलीवर जेवण तेव्हा लागणार.
असं असं.
तो दमल्या. दीदी पुढची बॅच करायची आहे, चल. हा नाकात गेलं इन्फेक्शन.
2 minute break.
Okay.
गरम झालं ना.
हा अवतार बघा धनु कसं आलाय बाई. <laughs> धनु सेम दिसते कशी बघा माझ्यासारखी. पण खूप मेहनत केली दोघींनी.
आता मम्मीचा टर्न आहे. जा मम्मी. कसं वाटलं मम्मी काम करून तुला एवढं मोठं?
मी तर बारीक होत नाही किती काम कर काय कर, पण मंजिरी थोडा स्टॅमिना वाढतो. एक महिना इथे मरमर काम करतो, परत मुंबईला जाऊन पुन्हा मजा करायची. आता इथे आम्हाला मजा करायची आहे, तर आता आम्ही
2 दिवस काम आहे फक्त.
त्यांनी दाखवलं त्यांना मी किती पसारा टाकला काढणार आहे पसारा.
हे सगळं क्लीन झालंय.
सांगितल्याप्रमाणे मला या मुली काम करून देत नाहीत. आता मला बोलले मम्मी तू व्हिडिओ बनव, आम्ही काम करतो. पण खरं रात्रीच्या वेळेला रिक्स आहे, एवढ्याच्या खाली काय पण असू शकतं. पण पप्पा आमचे सर्प मित्र असल्यामुळे आम्हाला काय टेन्शन नाहीये.
हे पण घेऊन जायचं हो?
जास्त काय होतं, नाणेटी असतात, नाणेट्या.
हो, हे घेऊन जायचंय.
हो न्यायचं मंजिरी. धनुश्री आता जेवढं सगळा पसारा आपण काढलेला आहे ना, दिसते की नाही माहिती नाही, तो सगळं आम्ही बाहेर तिथे रस्ता आहे तिथे जायला, हा ओपन तिथे जायला आणलं.
लाईट माझ्या मोबाईल आहे. जागा आहे ओपन.
ते काटेरी असतात ना, ते लगेच जळून टाकतात.
काटे ते किती होता पसारा धनुश्री. काल आंबे काढून झाले होते, आज ते पुसून लावायचेत. वरती आता लावणार आम्ही. पायऱ्या चढल्या, दम लागला. काय आलं रे, काय करताय? हे चिल्लर पार्टी. सोम काय पुसतोय. हे बघा असे आंबे पुसून. मंजिरी सांग थोडं तू, तुला माहिती आहे का दरवर्षी करतेस ना, का पुसतेस?
खराब होऊ नये म्हणून.
ॲक्च्युली त्याच्यावरती जी म्हणतात ना मंजिरी, माशी कोणती तरी असते ना, ती पप्पांना माहिती आहे.
Grey colour.
हा पुसून ठेवले की हे नाही होत, काळे नाही पडत. हे बघ काल एवढे आंबे काढलेत, अजून 2-4 टप्पे काढायचेत. हा मंजिरी, धनश्री कानात गाणं नाही ऐकते. चला तुमचं काम चालू ठेवा, आता मी खाली जाते. आजचा दुसरा दिवस आहे. आता इकडचे आंबे या झाडाचे काढायचे. हळू पप्पा, पप्पा हळू. खूप कसरत आहे बाबा, माणसं न भेटले की असंच होतं. पप्पा हळू चढा. या झाडाचे आंबे काढायचे, बघू कितपत होत आहे. आता वर चढलेत म्हणजे आता हे हाताने आंबे काढणार आहेत. काय का धनश्री?
हो.
पप्पा जरा नीट व्यवस्थित पाय घट्ट लावा, खूप रिक्स आहे. हा फोटो झाला तुम्ही काढा. हा ना चढवले वर पूजा.
मी येऊ का पत्र्या? पत्र्या खालीच येईल. जाऊ धनुश्री, मी जाऊ वरती?
जा.
अशक्य आहे ते. पप्पा वरून उडी मारतील मी वर गेली तर. मेहनत आहे. मुंबईचे असून सुद्धा आम्ही एवढी मेहनत करतो. ओके पप्पा. आज दुसरा दिवस आहे. बरोबर 4:30ला चालू करतो ते आम्ही 6:30 6:45 पर्यंत हे काम चालू असतं. आता तुम्ही म्हणाल मी तर ह्या व्हिडिओ बनवते. हा व्हिडिओ बनवून झाल्यानंतर आम्ही जे त्यांनी आंबे जेवढे काढले तेवढे आम्ही जे आंबे रूममध्ये सगळे पुसून घेतो आणि मग ते पुसून व्यवस्थित लावून मग ज्यांना ज्यांना कोणाला पाठवायचे आहेत. काय मंजिरी? हो का, म्हणून आली आहेस? झाले का तयारी झाली? काढून ठेवले? चला तुम्हाला दाखवते किती झाले ते. 6:45 नंतर आम्हाला हे काम आहे. लोक गावाला फिरायला जातात, आम्ही हे काम करायला येतो. आणखीन एक गोष्ट सांगायची म्हणजे आता हे आंब्यांचं झालं की आम्हाला तो नारळ वगैरे काढून घ्यायचे आहेत. ते थोडे सुकले नारळ, सुकं खोबरं बनवायचं आहे मंजिरी. मग त्यातले 15-20 आमचे असेच जातात. अजून हा पसारा काढायचा आहे. कितपत झाले हे बघा. काल आम्ही एवढे आंबे दाखव मंजिरी. नाही काढायला नको, ठीक आहे. आता ह्यांनी 4:30 वाजल्यापासून एवढे आंबे काढलेत. खूप मेहनत करून शेवटी इकडच्या या झाडावरचे आंबे काढून झालेले आहेत. तुम्हाला हे कसं वाटलं हे मला नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्या सबस्क्राईब केल्यामुळे मला आणखीन व्हिडिओ बनवायला खूप मजा येईल आणि आवडेल. सबस्क्राईब वाढले तर पुढे आणखीन व्हिडिओ चांगले चांगले करता येतील. उतरतात खाली आता. बरोबर 6:45 झाले. दिसतात की नाही काय माहित. एवढा पत्रा पडलाय खाली.
हे ओढायचं आण ना.
अरे ते म्हणजे हाताने भर ना. हे बघा,
2 मिनिटं झालं.
पाय घट्ट लावा. उतरणं भारी आहे. या हळूहळू.
कुठं टाकायचंय?
बाहेर फेकायचंय.